शेतकरी अडचणीत आला तर शेतकरी अडचणीत आल्यानंतर
आपल्याला निवडून देताना सेम कॉर्नर सभा झाली. निवडून द्यायच्या अगोदर तुम्ही आश्वासन दिलंय, ते लवकरात लवकर पूर्ण
काय आश्वासन?
नांगणेवाडी झोपडपट्टी कायम करायची.
ठीक आहे, मी घर नावावर. हा,
कायमस्वरूपी करायचं.
ठीक आहे, ठीक आहे, मी बोलतो आता. तेवढंच करायचं आहे ना? ठीक आहे.
ही मेन काम आहे.
महत्वाचं सर.
सर्वात महत्वाचं.
नाही, पण जी मेन काम काय होतंय आपल्याला, जी काम केलं ते नाही, दुसरं काम सांगतोय आपण. पण तुम्ही काळजी करू नका, ती काम करू आणि झालेलं नसलं तरी सुद्धा ते काम करू, काळजी करू नका ते. आता आपल्या उतार्याचा विषय आपल्या बावनकुळे साहेबाकडे येते ना?
बावनकुळे साहेब महसूल मंत्री साहेब.
फोन लागतोय का कुठं सभे विभेत?
एकच वाजा समाधान दादा.
हॅलो, हा प्रवीणजी, हा बावनकुळे साहेबांना बोलायचं होतं. हो, द्या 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 द्या. भाऊ नमस्कार, समाधान बोलतोय. हॅलो भाऊ नमस्कार, समाधान बोलतोय. मी आता स्पीकर फोन आहे, आमची कॉर्नर सभा आहे, मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक आहे. तर आमच्या आता इथल्या सगळ्यांची भावना, आता सगळ्यांनी मागणी केली आहे, माझी मागणी आहे की आमच्या इथं मध्ये एक झोपडपट्टी आहे मध्ये, ती झोपडपट्टी आता माझ्या 3 पिढ्या गेल्या भाऊ तिथं, तर ते आम्ही झोपडपट्टीच कायम बघतोय, म्हणजे 95च्या अगोदरची आहे. हा हा भाऊ, हा नागनेवाडी, नागनेवाडी, हो हो हो. हा माईक मध्ये ऐकतात भाऊ सगळे. हो.
या बैठकीला उपस्थित माननीय आमदार समाधान आवताडेजी, उपस्थित सर्व पदाधिकारी, आपल्या नगरसेवक, नगराध्यक्षाचे उमेदवार आपल्या सुजाताताई, आपल्या सुप्रियाताई अजित जगताप यांना आणि आपले सर्व नगरसेवक यांना आपण सर्व प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे, आपल्यासोबत संवाद करतो आहे. आपलं सरकार, देवेंद्र फडणवीसचे सरकार या महाराष्ट्रात आल्यानंतर आपण अनेक निर्णय महसूल खात्यामध्ये केलेले आहे. महसूल खात्याच्या माध्यमातून नागनेवाडी येथे जी 1995 पूर्वीची वसाहत आहे, या वसाहतीला या वसाहतीचं CTS करून, ड्रोन सर्वेक्षण करून, मोजणी करून आपल्या सर्व घरांचा प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकार करेल. आपल्या सर्व घरांचं संपूर्ण मालमत्ता पत्रक देण्याचं काम आपलं सरकार करेल. गरज पडली तर मी मंगळवेढामध्ये येऊन, नागनेवाडीमध्ये येऊन स्वतः महसूल मंत्री म्हणून निर्णय करेल. आपला जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाला मी मान्यता देईल. एवढंच नाही तर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 30 लक्ष घरं जे महाराष्ट्राला दिले आहे त्यातले नांगणेवाडी गावाला जेवढे पट्टे वाटप करू त्या सर्वांना 2.5 लाख रुपयाचं घर देण्याचाही निर्णय आपलं सरकार करेल. त्याकरताही आम्ही हा निधी समाधान आवताडे यांच्या माध्यमातून नगरपालिकेला देऊ. माझ्याकडे बोलण्याची गरजच नव्हती, कारण समाधान आवताडे इतका ऊर्जावान आणि कर्तव्यदक्ष आमदार आहे की तुम्ही जे काही तुमचे विषय आहे समाधान आवताडे आमच्या मानगुटीवर बसून करून घेणार आहे. त्यामुळं या संपूर्ण नागनेवाडीमध्ये, या मंगळवेढामध्ये जो काही विकसित मंगळवेढाचा आपण प्लान तयार करणार आहे त्या प्लानला नगरपालिका मंजुरी दिल्यानंतर जेवढा निधी या मंगळवेढ्याला लागेल तेवढा निधी महाराष्ट्राचं सरकार, देवेंद्र फडणवीस सरकार देईल. एवढंच नाही तर मंगळवेढा नगरपालिकेमधील सर्व घरांचं ड्रोन सर्वेक्षण करून सर्व घरांचं सिटी सर्वे हा मंगळवेढा नगरपालिकेच्या सर्व घरांचं सिटी सर्वे आम्ही करून देऊ. एवढंच नाही तर पुढच्या काळामध्ये 15/10/2024च्या पूर्वी जेवढे काही घरं खाजगी जागेवर झाले असतील, लेआउटमध्ये झाले असतील, आजूबाजूच्या परिसरात झाले असतील, त्या खाजगी जागेवरच्या घरांना सुद्धा अधिकृत करण्याची आदेश आम्ही काढला आहे. तो नगरपालिकेला गेला आहे. 4 तारखेला तो आदेश पोहोचलेला आहे. शासनाने निर्णय घेतला आहे की 15/10/2024च्या पूर्वी जी घरं, जी मालमत्ता मंगळवेढामध्ये ज्यांच्याकडे असेल त्या सर्वांना प्रॉपर्टी कार्ड देण्याचाही निर्णय सरकारने घेतला आहे. मी तुम्हाला एवढंच वचन देतो की पुढच्या 3 महिन्याच्या आतमध्ये नांगणेवाडीचे सर्व पट्टे वाटप होतील. मी स्वतः नांगणेवाडीला पट्टे वाटप करण्याची योजना तयार करून जो प्रस्ताव भूमी अभिलेखांना आमच्याकडे आला आहे त्याला महसूल मंत्री म्हणून मी मान्यता देईल. आपण सर्वांनी सुजाताताईच्या कमळ चिन्हावर मतदान करावं, सर्व नगरसेवकांना मतदान करावं, हो कमळ चिन्हावर मतदान करावं अशी विनंती मी आपल्याला करतो.
नगर कमळ चिन्ह आहे, कमळच आहे कमळ.
आणि समाधान आवताडेजी, तुम्ही सर्वांना या ठिकाणी तुमच्या विकासाच्या योजनेकरता मी सुद्धा राज्याचा महसूल मंत्री म्हणून मंगळवेढाला पूर्ण मदत करेल एवढंच वचन आपल्याला देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद भाऊ, खूप खूप धन्यवाद भाऊ.
आपलं काम काय साधन नसतंय.
मगाशीच सांगितले.
आता ती कुणाला फोन लावायची ती मला सांगा बरं. आता मंत्री मी सांगायच्या ऐवजी त्या खात्याचे मंत्री महोदय आदरणीय बावनकुळे साहेब यांनीच तुम्हाला सगळं सरळ सरळ सांगितलं की भूमिलेख मधून तुमचा उतारा तिथं गेल्या गेल्या लगेच तिथं सही करून महसूल मंत्री या ठिकाणी आपल्याला ते आपला 7/12 उतारा आपल्या नावावर झालेला वाटप करायला येतील. मग आता रेल्वेने कुठे जायची गरज आहे का आपल्याला? जाणार आहे का? बघा, मागच्या वेळेला जरा हे झालंय, कुठल्याही आमिषाला बळी पडायचं, काय दिलं ते घ्या, पण मत कशाला? कमळाला. आपलं आपलं कमळ, कारण ही परत आपल्याकडून घ्यायची ना आपल्याला द्यायची. आणि परत घरात पाणी सुटलं सरांनी सांगितल्यासारखं, मी काय ते आता बोलणार नाही, आपण पाण्यात.
गोकुळातला कृष्ण निवडून आमदार आणला नाही सर.
<laughs> बघा ताईंच्या प्रतिक्रिया कशा आहेत. तर या निमित्तानं मी एवढंच आपल्याला सगळ्यांना आश्वस्त करतो की 7/12 उतार्याचं काम 100% आपणच करणार आहे. ते आपली नगरपालिका झाल्या झाल्या लगेच त्या ठिकाणी आपली हीच बॉडी त्या ठिकाणी 7/12चं सगळं तुम्ही सर्वे, ड्रोन सर्वे पूर्ण करायचा. आणि ड्रोन सर्वे सुजाताताई तुम्ही सुद्धा आता आम्ही तुम्हाला नगराध्यक्ष म्हणूनच बघतोय आता. तर हे झाल्या झाल्या महिन्याच्या आत तुम्ही भूमी अभिलेख कडून तो प्रस्ताव महसूल खात्याला पाठवायचा आणि महसूल खात्यातनं तो प्रस्ताव मंजूर करून ते उतारे महसूल मंत्र्याच्या हस्ते तुम्हाला वाटप करण्याची जबाबदारी माझी. आता घर सुद्धा बांधून द्यायचं ठरलंय, काय काळजी करायला कारण नाही. आणि ती काय काय जागा जास्त धरले त्या त्यांनी कुठं काय भ्यायची गरज बी नाही. जेवढ्या जागा धरल्या तेवढा उतारा आणि घरं बी तुम्हाला बांधून द्यायची.